नमस्कार, मी योगिता पाचारणे. PDF चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आम्ही घेऊन आलो आहोत खेड तालुक्यातील कुरुळी आळंदी ग्रामीण जिल्हा परिषद गटातील एका अतिशय भक्तिमय आणि उत्साहपूर्ण कार्यक्रमाची खास बातमी. श्री सद्गुरू शंकर महाराज मंदिराच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त सन्मार्ग फाउंडेशन आणि Sheetal Ashish Yelwande यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या भव्य भजन स्पर्धेला ग्रामस्थांकडून अभूतपूर्व आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. या स्पर्धेत कुरुळी आळंदी परिसरातील विविध भजनी मंडळांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. प्रत्येक मंडळाने आपल्या सुमधुर आवाजात पारंपरिक वाद्यांसह आणि खास शैली सादरीकरण करून उपस्थित भक्तांना मंत्रमुग्ध केलं. भक्तिभाव, ताल, सूर यांचा सुंदर संगम आणि गावाची सांस्कृतिक ओळख जपणारी ही मैफिल खरंच अविस्मरणीय ठरली. मंदिर परिसरात भक्तांच्या गर्दीने आणि आनंदाच्या वातावरणाने गजबजून गेला होता. स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून कार्यक्रमाच्या यशात मोलाची भर घातली आहे. अशा उपक्रमांमुळे ग्रामीण भागात भक्ती परंपरा जिवंत राहते आणि सामाजिक एकता अधिक दृढ होते. आयोजिका Sheetal Ashish Yelwande यांनी भावूक होऊन सर्व सहभागी भजनी मंडळे आणि उपस्थित ग्रामस्थांचे मनापासून आभार मानले. त्या म्हणाल्या, कुरुळी आळंदी ग्रामीण गटातील नागरिकांनी दाखवलेले हे प्रेम आणि पाठिंबा आमच्यासाठी खूप प्रेरणादायी आहे. असेच आशीर्वाद आणि प्रेम पुढेही कायम असू दे. सन्मार्ग फाउंडेशनचा हा उपक्रम केवळ धार्मिक नाही, सांस्कृतिक जपणूक, भक्ती चालना आणि समाजातील एकजूट वाढवणारा ठरला आहे. येत्या काळात असे आणखी कार्यक्रम आयोजित होणार असून ग्रामस्थांकडून याला मोठे कौतुक मिळत आहे.
बोलवलं. सद्गुरू शंकर महाराजांच्या प्रथम वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला गेला आणि 30 भजनी मंडळांची नावं नोंद झाली होती, त्यातली 29 भजनी मंडळ आली. म्हणजे सगळ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि जो विठ्ठल नामाचा जयघोष इथं करायचा होता तो सकाळपासून खूप छान सुश्राव्य अशा आवाजामध्ये आणि प्रत्येकाच्या त्या कलागुणांना वाव देण्याचं काम इथं जे झालं ते खरंच तुमच्या सगळ्यांच्या साथीशिवाय शक्य नव्हतं. आणि आता शेवटचं जे भैरवी, मला काही त्यातलं जास्त कळत नाही, इथं सांगितल्याप्रमाणे भैरवीमध्ये जे भजन आणि गवळण सादर झाली ते भजनी मंडळ काशी अयोध्येच्या ट्रीपमध्येही होतं आणि त्यांनी पूर्ण 5 दिवस रोज असंच भजन म्हणून मला या भजनाची आवड लावली असं म्हणावं लागेल. खूप छान ते महाराज आणि त्यांच्या भजनी मंडळातल्या महिला भजन म्हणतात. मी त्यांना आवर्जून सांगितलं होतं, तुम्ही शेतात काम करत असाल तरी माझ्यासाठी तेवढा वेळ काढा, आणि आज ते सगळे इथं आले. त्यांचं शेवटचं भजन ठेवलेलं असतानाही पूर्ण वेळ थांबले आणि इतकं सुंदर कर्णमधुर असं भजन त्यांनी ऐकवलं, त्याबद्दल तुमचे वैयक्तिक माझ्यातर्फे शतशः धन्यवाद.
आणि इथं मला असं नमूद करायचंय की राजकारण, समाजकारण या गोष्टी पूर्णपणे वेगळ्या ठेवून समाज एक झाला पाहिजे, हरिनामाचं संकीर्तन झालं पाहिजे. हा आम्हा उभयतांचा मानस होता. सद्गुरू शंकर महाराजांच्या आशीर्वादाने त्यांनी आमच्याकडून त्यांचं मंदिर करवून घेतलं. करणं सोपं असतं, पण त्याचं आज एक वर्ष झाले आमच्याकडून सेवाही ते करून घेत आहेत आणि त्यांचा हा पहिला वर्धापन दिन तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आणि साथीने इतका नयनरम्य असा साजरा झाला. त्याबद्दल बाबांचे मी शतशः ऋणी आहे आणि असंच त्यांनी यापुढेही आमच्याकडून करून घ्यावं. हे करत असताना हा जो उद्देश होता हा आज सकाळपासून आलेल्या भजनी मंडळांमध्ये, मी हे नमूद करावं का नाही मला माहिती नाही, पण समाजकारण, राजकारण, पक्ष या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून सगळ्याच पक्षाचे, सगळ्या पंथातले सगळेच लोक इथं आले आणि तो उद्देश सफल झाला की समाज एक झाला पाहिजे आणि कुठलाही किंतु परंतु न ठेवता भगवंताचं नामस्मरण झालं पाहिजे. हे आज इथे झालं, त्याबद्दल मला असं वाटतं की जो उद्देश आहे तो साध्य होतोय आणि असाच तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आम्हा दोघांनाही सतत लाभो. तुम्ही सगळे इथं आलात त्याबद्दल आम्हा पती पत्नींच्या वतीने, माझ्या येळवंडे कुटुंबियाच्या वतीने, शंकर महाराज भक्त परिवार चाकणच्या वतीने, समस्त ग्रामस्थ निघोजांच्या वतीने, माझ्या पूर्ण कुरुळी आळंदी ग्रामीण जिल्हा परिषद गटातून आलेल्या प्रत्येक भजनी मंडळाचे मी स्वागत करते आणि आभार मानते आणि थांबते. यानंतर एक अनाउन्समेंट.